आजचा विषय आहे सर्वात मोठा हुंडा. जेव्हा मुलगा लग्न करून त्याच्या घरी पोहोचला तेव्हा सर्वांनी विचारले की त्याला हुंड्यात काय मिळाले. मुलगा काही काळ गप्प बसला. मग जेव्हा त्याला त्याच्या नवरीचे रडणे ऐकू आले तेव्हा त्याला बोलण्याचे राहवले नाही. मुलगा म्हणाला, आज मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस झालो आहे. एका पित्याने मला त्याच्या जीवनापेक्षा प्रिय मुलगी दिली आहे. एका भावाने आपले प्रेम दिले, बहिणीने सावली दिली आणि एक आई जी जगाला सर्व काही देऊ शकते पण आपली मुलंबाळं देऊ शकत नाही, त्या आईने आपल्या कुशीत खेळलेल्या मुलीला मला दिले. घरातली सर्वांची लाडकी आवडती मुलगी मला दिली. अजून काय हवे? त्या पोरांना माझा मनापासून सलाम जे असा विचार करतात. ही विचारसरणी आजच्या तरुणांमध्ये असणे खूप गरजेचे आहे. लग्नाविषयीचे असे सुंदर विचार प्रत्येक सासरच्या लोकांनी जर ठेवले तर हुंडा हा शब्द आपल्या डिक्शनरीमध्ये राहणारच नाही. अतिशय सुंदर अशी वाक्यरचना या अर्थामध्ये दडलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.
धन्यवाद.